रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा लगेच
उन्हाच्या उन्हाच्या ना तुम्ही.
बघा, या जेवायला, या जेवायला या.
या जेवायला या. बघा, पनीर भाजी, पनीर मटर, चटणी आणि तांदळाची भाकरी.
बाबांनी चॅनल खोललेलं आहे.
Like, share and subscribe करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नवीन ब्लॉगर.
नवीन ब्लॉगर झालेले आहेत.
ये मेरा लड़का, मैं इसकी लड़की मम्मी की. ऐसा है देखो, इधर से इधर फिर इधर. चला आता पहिला रूम वगैरे बघून घेऊ आणि मग तुम्हाला नंतर भेटू. बाय.
या यही चाहिए. Yes.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आता बघू शकताय सकाळ आणि सकाळचे बघू शकता तुम्ही किती वाजलेले आहेत. आणि मी आता लवकरच आहे आणि जेवण बनायला घेतलेलं आहे पटापट. इकडे शेंगा पण आपल्या होत आहेतच. आता झाकण ठेवायचं आहे बघा, आपल्याला झाकण ठेवायचं आहे मस्त. आणि कुकरला नाही करत, याच्यामध्येच करते. आपल्या शेंगाचा तुकडा देते. आणि इथे आता मला मटर पनीरची भाजी करायची आहे मंडळी. पटापट चला, आता मला टाईम नाही, लवकरच आहे ना, पटकन मी जेवण करून घेते भाजी. आणि तुम्हाला टायमिंग पण दाखवलेलंच आहे. आता पनीर पण आणले, दाखवते. हे बघा, चार वाजून एकोणीस मिनटं. तर मी पटकन ना सर्व रेडी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. चला, टाईम अंधार आहे सकाळ. आता पनीर पण तुम्हाला दाखवते. पनीर बघा, मटर पनीर करायचं आपल्याला. चला, मटर पनीर करायची आहे भाजी आपल्याला. तर मी आता सगळं तयारी करते पटापट. अंशूला दूध पण गरम करायचं आहे. अंशू आणि ओ झोपलेले आहेत. तर चला आता काही व्हिडिओ घेत बसत नाही, तुम्हाला सर्व नंतर मी सांगेन पूर्ण. सुरुवात पुन्हा एकदा करूया आपण व्हिडिओ ब्लॉगला पण. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवलं आता सकाळी मी काय करायला घेतलेलं आहे, बघू शकताय. तर चला मंडळी, आता भेटूया आपण सर्व रेडी झाल्यानंतरच. मंडळी, आता इथे आपली मस्त अशी भाजी बघू शकता मटर पनीरची तयार आहे. बघा मस्त मी सिंपल साध्या पद्धतीत आपली मस्त मटर पनीरची भाजी केली आगरी पद्धतीत. आणि ते शेंगा पण उकडून झालेल्या आहेत. तेव्हा गरमागरम शेंगा मस्त उकडून झालेल्या आहेत. आता मी हे सर्व काढून घेणार आहे. तर मी तुम्हाला हे ना सर्व आता डायरेक्ट पॅक वगैरे करून तेव्हाच भेटेल आणि मी डायरेक्ट रेडी वगैरे होऊनच तुम्हाला भेटते. म्हणजे बघू शकता मटर पनीरची भाजी मस्त केली मी. चला आता आपण भेटूया डायरेक्ट सर्व मी तयार झाल्यानंतर तुम्हाला भेटते. चला बाय, रेडी होते आणि भेटते.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. चला बघा, मी तुम्हाला मगाशीच बोलली होती आपण मस्त ब्लॉगला सुरुवात करूया डायरेक्ट खाली उतरल्यानंतर. आणि डायरेक्टली आता आम्ही निघालोच, प्रवासाला सुरुवात तर नाही झाली. आणि आता आम्ही थांबलो आहोत आपल्या जिथे आम्ही नेहमी इथे नारळ पाणी. ओ इकडे बघा, हां इथे नारळ पाणी पप्पा गेलेत बघा.
बाबाला बरोबर बाबू काचकोल सांग नारळ घे बाबा असतो.
हे बघा कुठे गेलं, हे बघा इकडे आहे माझा हंशू. हा बघा हंशू.
मला पाहिजे.
आणि आज आहे शनिवार पंधरा नोव्हेंबर. तर चला आज आम्ही कुठे चाललो आहोत?
एकादशी एकादशी आहे ना.
हा आज आता आम्ही जायला निघालो आहोत मस्त आळंदीला. आजचा आपला प्रवास होणार आहे आज, आणि आज फक्त प्रवासावरच ब्लॉग होणार आहे. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल. तर चला आता भेटूया आपण पुढे प्रवासामध्ये. इथे बघा दोघे पण, हे बघा दोघे नारळ पाणी बघा, हे खायला गेले बघा दोघे कसे बघा. आता अंशूला घेतले तिथूनच फळं घेतली, अंशूला केळे घेतली अंशूला प्रवासामध्ये खायला.
आता मग त्या बसच कसं झाडाखाली चटणी घेतली तर मी आठवण देतो तू.
हे बघा तिची ब ब ब ब आता तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉग मध्ये.
अरे हा
तर चला मंडळी, मस्त जेवण वगैरे घेतलेलं आहे आम्ही. मस्त भाजी बनवली, मी भाकरी घेतली, भाजी आम्ही घेतले, चटणी चटणी वगैरे घेतले.
चटणी
तर आज आम्ही शेतामध्ये जेवण करू, मस्त जेवायला बसू. काकडी गाजर बिजर काय काकडी घेतली, गाजर नाही घेतला. तर आता आपण प्रवास कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग तुम्ही बघा कसा होते, तुम्हाला नक्कीच समजेल. चलो बाय बाय. तर त्याच्याकडे आम्ही निघालो आहोत मस्त.
चांगला दिवस आहे.
आज चांगला दिवस आहे आणि आमचे आई बाबा पण गेलेत तिथेच दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण गेलेत ऑलरेडी, पहिले अगोदरच गेलेत ते, एक दिवस अगोदर जातात तिथे आळंदीला. तर आता बघूया आई कुठे भेटते आपल्याला, जर भेटले तर नक्कीच तुम्हाला दाखवू. चला हे बघा मंडळी, मस्त नारळ पाणी वगैरे पिऊन झाला. आता आम्ही निघतो, प्रवासाला सुरुवात करतो. ते सर्वजण बोला मस्त गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की खाण्या पिण्याची
जय. सोय.
भाजी.
हाय हाय. आज चटणी भाकरी आहे, सोय हाय आज ना, चटणी भाजी भाकरी मस्त मंडळी.
बाबाला उचल पण.
तर चला हे बघा आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. आता आपण जिथे थांबू तुम्हाला नक्कीच भेटू. आणि आजचा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. आजचा ब्लॉग असणार आहे फक्त तो प्रवासावरच. तर चला आजचा ब्लॉग एन्जॉय करा, भेटूया आता जिथे थांबू तिकडेच. चला हे बघा मंडळी, आता आम्ही मस्त बाप्पासाठी हार पण घेतला इथूनच, आपल्याच तीन टाकीजवळ आम्ही थांबलो अजून सिग्नलवर. आणि इथे बघा हार भेटला बाप्पाला मस्त. गणपती बाप्पा मंगल
मोरया.
हो.
मोरया.
तर आम्ही घेतल्यामध्येच ब्रेक मस्त फुटबॉलला आहे बघा, थंडा पितात मस्त, जरा फ्रेश वगैरे झालो आम्ही सर्व. आणि ते बघा खाऊ वगैरे आहेत. तर आम्ही इथून घेतला खाऊ. हे बघा म्हणजे घेतो मस्त जेवायचं आहे ना त्यामध्ये.
नली नली भाकरीची वाट लागते मला.
पापड नाही ना, पापडाच्या मुले घेतलं, पापड नाही तर याच्याही काम चालू द्यायचा. आणि अंशूने खाऊ घेतला बघा इकडनं मस्त. हे बघा दाखव वरती करा खाऊ. चला आता बघूया कुठे थांबायचं आहे काय आहे. बघा हा फुटबॉल आहे इकडचा. आणि आज पब्लिक बघा किती आले बाहेर. बघा ते बघा थार रॉक्स. हे बघा मंडळी, आज पब्लिक भरपूर आले, भरपूर गर्दी बघू शकता तुम्ही. ते बघा गर्दी, हे बघा आम्ही बघा. <laughs> चला आता आम्ही शेतामध्ये जेवायला जाऊ तेव्हा भेटू ना, शेतात जाऊ तेव्हा जेवायला भेटू. भाकरी चटणी खाऊ, भाकरी चटणी खाताना भेटू, चटणी भाजी खाताना भेटूया.
भाकरी चटणी भाजी भेटूया.
यस. वजन करा गेला वजन काय रे मंडला. <laughs> आणशी का वजन देखो. माझा बघू घे आता माझा. बघा म्हणतात आम्ही निघतो इथून आणि तुम्हाला आता भेटू. आता जेवायचं आहे मला, तर जेवताना भेटूया आपण. हे बघा आम्ही सगळं घेऊन झाले इथून खाऊ वगैरे. चला पब्लिक बघा किती आले पब्लिक. चलो चलो चलो, काय घ्यायचं आहे? चला आता कुठं? शेतात <laughs> जेवायला, जेवायला खाना खाने को जा रहे हम लोग अभी. चला हे बघा निघालो आणि आज आणलेलं मस्त ब्रिझा. आज आपली गाडी नाही येते, ब्रिझा आणली, ब्रिझा आणली बघा.
ब्रिजा.
दादाची गाडी आणली बघा आज.
शीट भरले त्यांच्या बॅगा.
हे बघा आज आम्ही स्विफ्ट स्विफ्ट नाही आणली. हे बघा अंशी बघा, अंशी वैतागला का माझा, बोर झाला का अंशी. चलो पिल्लू
काय असेल तर बघते.
काय झाला?
असं टाकून ठेवलं चाललंय.
चला मंडळी आम्ही कुठे पोचलो?
देऊ.
देऊ
देऊ देऊ संत तुकाराम महाराजाचं देवस्थान.
देवस्थान बघा. देहूवरून आता निघालो आम्ही. आता आपल्याला आळंदीला जायचं आहे.
बस गाड्यांचं जावं लागा नाही होत.
आता आम्ही ना सावली असं झाड बघतोय असं म्हणजे जेवणासाठी, तर बघूया चला पुढे मंडळी.
त्यांच्या आतून गेलं असं जेवायला जायला जाम भारी होते.
फायनली आम्ही पोहोचलो आळंदीमध्ये, एंटर झालो आपण. तुम्हाला दाखवते बॅनर, थांबा. आता आपण आळंदीला तर पोहोचलोच आणि ते बघा पालखी चालले, त्या पालखी आळंदी दिंडी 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 चालले,
हम्म. तुळशीचं घेतलं, तुळशी.
व्हाईट अँड व्हाईट सगळी.
सगळं व्हाईट अँड व्हाईट.
आपण पण वाईट हो.
आम्ही आळंदीला पोहोचलो आणि पहिला ना जेवून घेतो, कारण की गर्दी तर भरपूर आहे इथे बघा. आणि आम्ही साईडला इथे रस्त्याला बसलो जेवायला. दाखवा आळंदीला दाखवा,
रस्त्याला आहे. रस्ता.
हे बघा जेवण.
आणि आमचा उपास नाही एक टाइम.
त्या शिंगांची कडे अडचण काढली ती. ठेव ते गाडी.
तुम्ही सांगणार उपास आहे आणि जेवता.
हा उपवास नाही आम्ही, आम्ही जेवून भाजी आणली बघा या.
भाजी ना तो भाजी.
ठेवायचे भाकरीवर टाकायची.
हे बघा भाजी आणली मस्त मटर पनीर. या जेवायला एक चटणी आहे बघा, एक चटणी बघा, चटणी हा मस्त समजते बाबा
बोल.
या जेवायला या. ठेव का
बघा
पनीर भाजी, पनीर मटर, चटणी आणि तांदळाची भाकरी.
तुला.
चला आता जेवण वाढून घे मग. हा
चला मंडळी आता आम्ही जेवून घेतो डायरेक्ट नाही का, आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटू मस्त. या जेवायला
बघा मस्त पैकी भाजी.
भाजी मटर पनीर आहे बघा, बस पनीर आहे पनीर बघा.
पनीर पनीर
या मंडळी जेवायला आणि बसलो मस्त जेवायला बघा, झाडाखाली बसलो. आणि जेवणामध्ये बघा मस्त भाजी चटणी. आणि यांचा आमचा ना आज उपवास नाही, म्हणजे भाजी जेवण वगैरे आहे, आता जेवून घेऊ आम्ही मस्त. हे बघा हो आणि बाबा कुठे बसले, गाडीमध्ये जेवायला बसले, कारण की आता इथे जागा कमी होती. हे बघा एवढी जागा आहे. या जेवायला मस्त बघा. आम्ही आळंदीला कुठे जेवायला बसलो बघा, आळंदीमध्ये पोहोचलो आणि हायवेवर बघा रस्त्यावर जेवायला बसलो इथे. बघा रस्ता आहे असा आणि आम्ही रस्त्यावर जेवायला बघा साईडला बसलो जेवायला, कारण की सगळीकडे जागा नव्हती आतमध्ये. आणि अशा बघा बिल्डिंग वगैरे आहेत. तर चला आता मस्त जेवण घेते आणि तुम्हाला जेवल्यानंतर भेटते. आता आहे ना आईला जरा बघूया, विचारूया. आईला माहिती ना आम्ही आलो इथे ते, पण आईला मला सरप्राईज द्यायचा आहे, पण कसा देऊ समजत नाही. आम्हाला अजून रूम नाही भेटत ना हो, आम्ही रूम पण शोधतोय. आता आम्ही आईला कॉल करते, बघूया आई काय बोलते, कुठे आहे काय करते विचारूया आईला. हे बघा हे बघा आईला कॉल केलाय. झोपली आई उचलत नाही फोन, नाही उचलत,
नाही बोलतो नाही तर पुढे बोलतो बघा असतील तर
नाही उचलला.
आतमध्ये तुम्ही घे.
आईला परत कॉल करा आईला, बघा आई उचलते का.
अशक्य ही शक्य करील स्वामी.
आईला कॉल करूया.
बघा स्वामी कर अशक्य आहे ते शक्य.
हो
मग
आईला कॉल केला आईला.
केला.
दोन वेळेला लावला पण झोपले.
आळंदीमध्ये येऊन आईला फोन केला बघा.
हा.
मी आळंदीमध्ये आहे आणि मी आईला
झोपलं आलं तर बरं.
जेवला.
फोन केला. आई गेली मार्केटला खरेदी करायला.
नाही नाही नाही, जेवलं नसले फोन नाही उचलणार.
आता जवळ नाही घेणार खरेदी खरेदी जेवतोय नाही तर.
लाईन नसेल तर. ढकला ढकल देशी आयशी ढकील त्यांना.
आईला दुसरा फोन झाला बघा, दुसरा कॉल झाला आई, दुसरा फोन केला आईने, फोन उचलला नाही.
माझ्याच उरलं होती.
आता आपण नंतर तिसरा फोन करू.
गेली ना पत्ता काय जिनी पत्ता लागला तिने.
चला, आम्हाला आळंदीला तीन वाजले आणि आता आम्ही अजून रूमच शोधतोय. आम्हाला रूम काय भेटत नाही बघा. आणि आज पब्लिक बघा किती आले नाही का. आई काल इकडे चालते वाटतं शॉपिंग करायला, मला फोन केला आईने. त्या साईडला बघ किती गर्दी आहे, तेवढी गर्दी पब्लिक बघ किती आहे. चल हे बघा, मला वाटतं हा शॉपिंगचा आहे मार्केट आणि आतमध्ये असेल पुढे अजून भरपूर. आम्ही इकडे जाऊ आता रूम शोधतो, रूम अजून काय भेटला नाही मंडळी. बघा हे बघा, चल ये. तू घ्या तिला या. चला पहिला रूम शोधून घेऊया आपण मंडळी. इकडे बघा मंडळी, आता आम्ही कुठे आलो? श्री संत निवृत्तीनाथ निवास. हे बघा
गजानन महाराज.
का कसा मस्त मंदिर आहे बघा इकडे. बघा इथे मंदिर वाटतं एकदम मस्त सुंदर. इकडे बघा, चला हे बघा मंडळी, श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. आणि आता इथे आम्ही ना इन्क्वायरी केली तर इथे रूमच नाही भेटत आम्हाला. बघा आता गर्दी एवढी आहे, पब्लिक पण एवढी आहे. बघा आपल्याला रूम नाही भेटत. चला चला <laughs> रूम नाही भेटत बघा आम्हाला. तर एवढी पब्लिक पण असल्यामुळे आज गर्दी असणारच आहे, कारण की आज एकादशी आहे ना. हे बघा, तर आता निघूया आपण. बघा गर्दी सगळीकडे बघा, भरपूर गर्दी आहे बघा. आणि आता आम्ही ना अजूनपर्यंत रूमच शोधतोय, रूम काय भेटला ना आपल्याला. इथे बघा पूर्ण गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. हे बघा पुढे जातोय पब्लिक बघा इथे पूर्ण लास्ट पण आणि समोर पण गर्दी आहे. आज दोन्ही रस्ते भरले पूर्ण बघा. बघा मंडळी अजूनपर्यंत दिंडी चालू आहेत बघा, एवढी पब्लिक आले. हे बघा अजून चला चला चला, आता आम्ही दिंडीच्या मागे मागे जातो बघा.
चला दिंडीच्या मागे फास्ट जाऊन.
आम्हाला काही दर्शन मला वाटत नाही भेटेल, जवळ नाही मुश्किल आहे, कारण की एवढी गर्दी आहे ना. बघूया मुख दर्शन भेटत तर नक्कीच घेऊ आणि निघू आम्ही. हे बघा आम्ही चाललो मस्त. हे बघा पालखीच्या मागे मागे आम्ही चाललो, कारण की पटकन आपल्याला पटापट पोहोचू, नाही तर गर्दी अशी भरपूर आहे बघा. हे बघा चालल्यात. आणि इथे बघा आकाश पाळणा पण आहे मस्त.
म्हणून तुमच्या पुढे आलो आम्ही, म्हणून तुमच्या पुढे आलो. हे बघा आमचे तीन बॉडीगार्ड बॉडीगार्ड. चला बघू मंडळी, आई भेटते का एवढ्या गर्दीमध्ये? आई भेटली तर ठीक, नाही तर आपला प्लॅन फ्लॉप. चला बघा बघा मुंग्या मुंग्या बघा मुंग्या दिसतात. एवढं आपल्याला इथं जायचं आहे लोकेशन आपल्या पुढे समोर. चला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
<laughs> बघा मंडळी, आपण आता आळंदीमध्ये आहोत आणि इथे ना नदी आहे मस्त, तुम्हाला दाखवते ते पण मी. हे बघा,
संजीवनी समाधी.
हा हे बघा मंडळी, आम्ही कुठे आलो आता. इथे आहे ना श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर आहे बघा इकडे, मस्त मंदिर आहे. तर आता आपण जरा थोडंसं जेवढं करता येईल तेवढं इथून मी व्हिडिओ शूट करते, कारण की मी पण पहिल्यांदा आले इथे बघा या या टायमाला.
कोणतं हरवले ना.
हा जेवढी पब्लिक पुलावरून चालते ना त्याच्या जास्त पब्लिक इथे आहे बघा नदीवर. तुम्हाला जवळ अजून दाखवते, चला. हे बघा इथे आरती पण चालू आहे ना.
वासुदेव आला रे वासुदेव आला, पटापटाने.
इथे बघा वासुदेव आले, वासुदेव वासुदेवाला वासुदेवाला.
बाबांनी चॅनल खोललेला आहे.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नवीन ब्लॉगर.
नवीन ब्लॉगर झालेले आहेत.
आळंदी पासून सुरुवात झालेली आहे आपल्या ब्लॉगरची. आई, आपला ब्लॉगर नाही बघा.
आपला हे बघ, यो यो.
ब्लॉगर. अंशूला काय घेतलं इथून? गंध घेतला आणि ही टिकली त्याला रोज लावायची आहे घरी गेल्यावर. हे बघा अशी दाखव. चला कृष्णा,
काढ तिकडे निघली.
हे बघा हे
आम्ही हा एक्स्ट्रा घेतो अजून एक पिन, कारण तो बोलतो आम्ही हरवला कधी तर दुसरा एक राहील.
एक नंबर एक आहे.
विठोबा, विठोबाचं.
युट्यूबाचा नंबर ठेवू का? हो दे, मिळत नाही परत परत हे.
हे बघ, कुठे दाखव.
हे बघा, आम्ही दोन अलग अलग घेतो.
हा दहाचा आहे.
एक हा वाला तो त्याने आता लावलेला आहे बघा असा, आणि हा विठोबाचा जो आपला असते ना तसा सेम.
हे विठोबाचा मिळत नाही गुळे एका ठिकाणी.
हे बघा, हे गंध. चला तरी आता आपला गंध घेऊन झाला आणि आता इथं बाप्पा याच्या प्रसाद घेतात मस्त. हे बघा, प्रसाद मिक्स घेतात ते मिक्स. हे बघा, आणि गर्दी कमी नाही तर वाढतच चालले बघा, भरपूर गर्दी आहे. आणि हे बघा तुम्ही ना कशी गर्दी आहे. आई काय आपल्याला भेटली नाही ना, आईची काय भेट झालीच नाही मंडळी. बघा एवढं शोधला, एवढं गर्दी कुठे शोधू आईला आता. हे बघा इकडे पण गर्दी, या साईडला पण गर्दी आहे पूर्ण, आणि या साईडला पण गर्दी आहे बघा, पूर्ण गर्दी गर्दी आहे बघा अशी. चला
टोटल किती झाले?
हे बघा मंडळी, आता इथे आहे होममेड गुळाचा चहा. हे बघा हंशी चहा घेऊन आला बघा. साडेचार किती वाजले? साडेचार साडेतीन वाजले. चाय चाय चाय. हंशू आणि मी नाही पित बघा, हंशू आणि मी नाही पित. आळंदीला चहा प्यायला आला बघा. हे गुळाचा चहा, गुळाचा चहा, गुळाचा चहा. आम्हाला काय पाणी पाणी प्यावा ते. आता काय घेतात तो इथून शेंगदाणे बघा मस्त.
पाच ना?
शेंगदाणा शेंगदाणा.
अंशू आता अंशू तू खाणार येत ना शेंगा ते मला.
शेंगात काय?
टाइमपास.
हे बघा क्या
शेंगदाणा खावा.
आता ना आम्ही निघालेलो घरी जायला, म्हणजे रूम आम्हाला अजून भेटत नाही. तर आपल्या आता गावातल्या आईचा भेटल्या, तुम्हाला दाखवते बघा.
शेंगदाणे खात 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 खात
बाबू हे बघा
शेंगदाणे खात खात चाललो.
या शेंगदाणे खात का चाललंय बघा आई. आई भेटल्या बघा.
कधी आलतात तुम्ही?
मग असं झालं, रूम बघतो रूमच नाही भेटत, रूम दमलोय.
मग आता चालले तू आता दिसलीस.
सगळे आलेत आमची फॅमिली, आई मम्मी पप्पा. आता आई बघा, आई इकडे बघा.
चालल्यात तुम्ही घरी चालले आता?
हे बघा, थांबा थांबा थांबा.
चाललेस तू?
हा आता मी रूम शोधतोय, रूम नाही भेटला आम्हाला.
ते आता आले.
हा दिली मस्त आले तिला आपल्या आईचं भेटल्या मला. सगळ्यांना भेटायचं होता.
आपले सगळे आपले केदारले चालेल का?
हा भेटायचं होता पण भेटणार नाही, सगळी गर्दीमध्ये आहेत. मी खाली हात लावते आता.
दाखव.
तेल लावायचं काय? हे बघा काय घेतलं मंडळी, किचन नावा सजवायचं आहे ना, तिच्याकडे सगळं घेतलं आम्ही हे मस्त. चला तुम्हाला घरी पण दाखवेन मी एकदा परत. आता जरा घाईमध्ये आहोत, आईच थांबल्या तिकडे ना. चला आता मी आता काय काय घेतलं, इथून चूल घेतली मस्त, कलपत्ता, जाता आणि पाटा बघा. आपल्याला मस्त डेकोरेट करायचं आहे ना किचन, त्याच्याकडे घेतला बघा आपण सर्व इथून. हे बघा आता आम्ही आळंदीवरून निघतो आहोत घरी. घरी म्हणजे इथून इथे रूमच नाही भेटले आम्हाला, खूप रूम शोधले आम्ही, पूर्ण लास्ट पर्यंत शेवटपर्यंत गेलेलो तर फुल आहेत पूर्ण रूम, कारण की आता आज एकादशी आहे म्हणून तर पब्लिक पण भरपूर आहे, तुम्ही बघितले असेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही विचार केला की इथून आता दोन तासावर आपले एकविरायचं आहे दर्शन मस्त, तर आपण जाऊया कार्ल्याला आणि आजची वस्ती आपण करूया मस्त एकविरेमध्ये. तर हे बघा आता आम्ही पुन्हा निघालो आहोत मस्त प्रवासाला, पुन्हा एकदा सुरुवात झाली आपल्या. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट एकविरेला. हा
हम्म आता डायरेक्ट
एकविरेला. आणि किती वाजले बघा आताचे, संध्याकाळी किती वाजले दाखवा टाइम.
Five twenty two.
हे बघा आता सव्वा पाच वाजलेत, तर तिथे पोचायला किती वाजतात बघूया आपण. चला हे बघा,
अर्धा किलो.
चला हे बघा आईला फोन केला परत, बघू आता आई उचलते का.
मुशीमध्ये आलो, मुशी.
जाता जाता एकदा फोन करते, बघू उचलते का आई.
झोपली झोपणार नाही
नाही फोन बॅग मध्ये ठेवला आईने फोन, शंभर टक्के बॅग मध्ये असते, आतमध्ये आईचे बॅग मध्ये आईला आवाज जाणारच नाही.
हा, फोन
भजना बिजना नसते
हा किंवा भजनमध्ये असेल.
नसतील किंवा देवला नसतील किंवा काय सांगता नाही येत.
चौथा फोन झाला आईला, चौथा आहे बघा, आई उचलत नाही.
देवला टाइम बरोबर जाते माहिती आहे का? चार चार तास जातात देवलांना पोचेपर्यंत.
नाही नो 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 नो.
बाबाला नाईला खरा वाटत मोबाईल
हा मी दाखवते बघा, टायमिंग दाखवते आईला किती वाजता फोन केला बघा मी. हे बघा, हा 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 हे बघा साडेपाच वाजता बनवला आईला आता फोन केला, आई अजून नाही उचलत बघा. हे बघा चला आता आपण एकविरेतच भेटूया मंडळी, आणि एकविरेतून आईला फोन करू. चला चला मंडळी, बघा पोचलो आम्ही.
हॅलो हॅलो. माते की जय.
जय एकविरा माते की आय माऊलीचा एकविरा
जय. आता मस्त बोलले. उदो उदो.
आई
आयलो आयलो.
हॅलो.
आया म्हणलं यार.
चला मंडळी, बघा आम्ही रात्री किती वाजता पोहोचलो, टाइम दाखवते बघा. एकविरेमध्ये पोहोचलो. आता आपला हा ब्लॉग पुढचा नेक्स्ट पार्ट होई होणार आहे.
सात वाजले ना?
हा
बघ, सात बोललो ना, सात.
हा सर्व.
बघा दहा मिनिटं आले बघा. हे बघा टायमिंग सात वाजून दहा मिनिटं. आम्ही एकविरेला पोहोचलो आता. चला आता हा ब्लॉग पुढचा कंटिन्यू राहा.
The next day.
शुभ सकाळ मंडळी. बघा आम्ही आहोत आता एकविरेमध्ये आणि आपण काल तुम्हाला सर्वांना माहिती आहे मस्त आपण काल गेलो होतो आळंदीला आणि आळंदीचं दर्शन झालं, ते पण बाहेरून झालं, कारण की काल होती कार्तिकी एकादशी असल्यामुळे आपल्याला दर्शन काही जवळून नाही भेटलं आणि एवढी गर्दी असल्यामुळे मंडळी आम्हाला रूम पण नाही भेटली. तर पहिली मेन गोष्ट, भरपूर गर्दी होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, भरपूर अशी गर्दी होती तिकडे. आणि मी आणि मम्मीने मस्त मॅचिंग साड्या पण घेतलेल्या बघा आम्हाला दोघांना. आमची जर वस्ती असली असती ना तर मॅचिंग साड्या दाखव करणार होतो आम्ही, लावणार होतो. दाखव हे बघा मस्त दर्शनासाठी मस्त मॅचिंग साड्या पण घेतलेल्या आम्ही. हे बघा दर्शनासाठी मस्त मॅचिंग साड्या घेतलेल्या आम्ही दोघींनी पण. तर रूम नाही भेटले त्याच्यामुळे आम्हाला काय लावायला नाही भेटली, तर आम्ही तिथे आलोच नाही. रूम तर आम्ही शोधली, खूप जास्त शोधली, तर नाही भेटली आम्हाला रूम. मग आम्ही विचार केला की आता तिकडनं आलोच आहोत तर आपण एकविरेला जाऊया.
एकविराला आलो ना पण.
हा तर विचार केला एकविरेला येऊया. तर आम्ही इकडे आलो आणि आईची तर काही भेट झाली नाही. आईला चार पाच कॉल पण केलेले, तर आईची नाही भेट झाली मंडळी. तर चला आता आई घरी आल्यावर तुम्हाला दाखवेनच मी, आई येईल त्या ब्लॉगमध्ये. तर असं होता आपला काल आळंदीचा ब्लॉग. तुम्हाला तो कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा, लाईक करा, शेअर करा आणि
नाही सर.
सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
बाय.
बाय.
<laughs>